Solapur Times लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर खरं तर या ठिकाणी अ, आपण बघू शकता की रामदास चवरे यांच्या वाढदिवसानिमित्त मोहोळ तालुक्यातील पेनूर या गावामध्ये आपण हा बैलगाडा शर्यत या ठिकाणी लाईव्ह करतोय. खरं तर महाराष्ट्र सरकारने बैलगाडा शर्यतीला बंदी घातली होती, परंतु गेल्या वर्षभरापासून बंदी उठवलेली आहे आणि महाराष्ट्रातील तमाम बैलगाडा प्रेमींसाठी, बैलगाडा शर्यत प्रेमींसाठी ही खरं तर मेजवानीच म्हणावी लागेल. या ठिकाणी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून लांब लांबहून बैलगाडा शर्यतीसाठी अत्यंत जातीवंत अशी बैल या ठिकाणी आलेले आहेत. बैलगाडा शर्यतीचा थरार मोहोळ तालुक्यातील पेनूर या गावामध्ये खरं तर सध्या रंगत असल्याचं आपल्याला दिसून येते. या ठिकाणी स्टार्ट पॉइंट इथून ते नऊशे फुटाचा ट्रॅक बनवण्यात आलेला आहे आणि नऊशे फुटाच्या ट्रॅकमध्ये विविध सराव करणारी बैल त्या ठिकाणी धावताना आपल्याला दिसून येत आहेत. बैलगाडा शर्यतीचा थरार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
हरियाणाच इथे कुठे पळतो. चला चला रोयल मग चल की मग.
आदतला गोडून करावं लागतंय, कारण त्याला माझ्या आणि साहेबांना तोंडाची भाषा कळना झाली. सकाळपासून आपण सांगून सांगून आमची तोंड दुखायला लागली. कसं आता आता कसं वाटतंय? त्यांना तोंडाची भाषाच कळना.
नाही नाही, हर वर्षी पळाले ते साहेब हे. बंदीच्या काळात लय पळाले ते पाठ्यापासून रानामाळात.
एंड पॉइंट त्या ठिकाणी आहे, म्हणजे त्या त्या बाजूला एंड पॉइंट आहे आणि सुरुवात ही त्यापासून इथून पासून करण्यात येत आहे. लोक मध्ये मध्ये तोंड घालतायत म्हणून चापकाचे फटके देखील आयोजकांकडून नेमलेल्या माणसांकडून मिळत आहे. एखादा बैल अ, अचानक सुटून अ, जिकडे तिकडे अ, धावू शकतोय म्हणून या ठिकाणाहून आता सुरुवात होणार आहे. त्या ठिकाणाहून सुरुवात होईल आणि अशा पद्धतीने धावत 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 अ, एक किलोमीटरचा ट्रॅक त्या ठिकाणी बनवण्या बनवण्यात आलेला आहे. एक किलोमीटर ही बैल धावतील. एका वेळेस दहा बैल त्या ठिकाणी सोडणार आहेत. एका वेळेस दहा बैल त्या ठिकाणी सोडण्यात येतील. दहा बैल जोडी, जवळपास अडीचशे ते तीनशे बैलगाड्यांचा अ, बैलगाडी जोडी या ठिकाणी आलेली आहे. प्रत्येक फायनल प्रत्येक राऊंडमधून जिंकलेली बैलजोडी ही वेगळी करण्यात येते आणि त्यांची फायनल राऊंड थोड्या वेळानं सुरू होईल. सध्या थोडक्यात सांगायचं झालं तर ही साखळी सामने आता सध्या सुरू आहे.
सुटणार का गाडा, सुटणार का बापू? आणि या मैदानासाठी पहिल्या सलग तीन वर्षाच्या आयोजनाने
साखळी सामन्याचा थरार अ, आपण बघू शकतो.
व त्यांचे सर्व सहकार्य आदरणीय रामदासभाई चौरे यांचे सर्व मित्रमंडळ यांच्या सहकार्याने भव्य दिव्य
आता अगदी काही अ, सेकंदामध्ये शर्यत सुरू होईल.
मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे. कशासाठी मैदान होत आहे?
एका वेळेस नऊ ते दहा बैलगाडी जोडी त्या ठिकाणी सोडण्यात येते. आता कडेला उभारलेल्या लोकांना कधी कधी त्यांच्यामध्ये पण बैल बैल उधळत जातात. दोन तीन ॲम्ब्युलन्स पण अ, या ठिकाणी अ, थांबलेले आहेत. पाय मोडलं तर. बघा सोडले बघा. हाय रे गडी वडवड.
बैल बघा म्हटल्याप्रमाणे माणसामध्ये घुस घुसलेले आहेत. आत्ताची बैल ही माणसामध्येच घुसली. पाट्याची काम आहे.
गाड्याला पाठी तेवढी उचलली, बरं केलं.
नाहीतर येचून खावं लागलं असतं. ही बैल अं, सरळ न पळता माणसांची मजा केली या. बरं झालं. आता हा माणूस या ठिकाणी बघू शकता की ह्यांचे सगळे शेंगा खराब झाले असते. थोडक्यात ह्यानं प्रसंगामध्ये न राखत आपली शेंगा वाचवला. आता एकाच पायाला पण लागलं वाटतंय, त्यानं तिकडे लंगडत लंगडत गेलाय. कधीपासून आला हो?
मी नऊ वाजता आलो.
नऊ वाजता आला का?
हां, पापरी.
कुठलं गाव?
हां, अशोक गोंडाळ.
पापरीचा मोहोळचं. बरं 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 बरं.
हां, माझ्या मित्राचे दोन आहेत, एक टाकळीचा मित्र, एक सुस्त्याचा मित्र आहे.
तुमची पण बैल आहेत का? हा, बघायला आला हो?
माऊली बघायला आलो, त्यांना सहकार्य करायला आलो.
हा हा हा.
हां, एक गाडी आता नंबरमध्ये आहे टाकळीच्या मित्राची, आणि सुस्त्याच्या मित्राची मग अशी लाईन सोडून गेल्यामुळं बाजूला काढली.
बरं. हा हा हा. हा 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 हा. आता ही आता प्रकार झाला, ह्याच्याबद्दल काय सांगाल?
हां, छान. आता इथं तीन गा आता सहा गाडीचा राऊंड लावला आहे.
हा हा.
सहा गाड्याचा राऊंड लावल्यानंतर ते थोडा वेळ अगदी करेक्ट लावते ती त्या ह्याच्यात.
आता ही बादच झाली का?
ही बाद झाली, ह्याचा काय संबंध नाही, ह्याचा आता नंबरच गेला,
हा हा. बरं, आता ही घरी जाणार?
आता घरी जाणार, ह्याचा काय संबंध नाही आता.
बरं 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 बरं.
आणि ती सहाचा राऊंड लावलाय आता, ती सहा बाँड्री बाँड्री टायमिंगला ती झेंडावर करते, झेंडा खाली केला, आउट ऑफ दिला की सणात.
हा हा. हा हा. बर. हा हा.
हां
किती फुटाचा आहे काय माहित आहे का?
हा
किती फुटाचा आहे हे ट्रॅक, मैदान?
ही ही आता एक ही सात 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 रा बै सात गाड्या बैल बसलेल्या असा ही एक गाडी दहा फुटाचा आहे राऊंड, दहा सातशे सत्तर फूट आहे ही रुंदी, सत्तर सत्तर पंच्याहत्तर फूट आहे.
हा हा हा. हा हा हा. बर बर.
हां, रुंदीला एका राऊंडमध्ये एकच गाडी जाते. जर राऊंड ही गाडी जर राऊंड चुकला तर बैलगाडीचा नंबर गेला, म्हणजे बाउंड्री काय ही बाउंड्री
हम्म हम्म हम्म. अशी बैल कधी कधी ट्रॅक सोडून माणसामध्ये घुसते ते.
ट्रॅक सोडून गेली की खलास, माणसाला लागतं, माणसाला दोन आता एकाचा पाय मोडला मगाशी. हां, एक नंबर
बघा या ठिकाणी. हा, ही चांगली पडलंय
बघा, एक नंबरच्या गाड्या चारीच्या चार,
ट्रॅक. जे
एक नंबरची बैल आहे चारी बी,
हा, जे चांगले असते ते चांगले पळते ते.
म्हणजे शर्यतीतल्या गाड्या ही शर्यत
अं, ही जरा असली नवीन असते ती ट्रॅक सोडून पळते वाटतं.
ट्रॅक सोडून पळते ती, त्याला एक जोडकरी अनुभवी असतो, तरी सुद्धा एक पुढे मागं झालं म्हणजे एकदाच ट्रक चुकला की खलास झालं, परत ती राऊंड मध्ये येत नाही, म्हणजे लाईन मध्ये येत नाही.
हा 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 हा
मग त्या बैलगाडीला माहे ह्या गाडीसारखं बाहेर निघावं लागतं.
हा हा ट्रॅक सुटलं तर बैलांना कळत नसेल कुणीकडे पळायचं, म्हणून ती माणसामध्ये घुसते ते.
हा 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 माणसात गोष्टी ते फक्त त्यांचा धंदा पळायचा.
हा हा हा
हा, आणि जी अनुभवी आहे ती ती राऊंड मध्ये पळते ती करेक्ट आहे.
हा हा हा
ज्याला एका सोडत नाही, सोडत नाही,
म्हणजे बैल माणसामध्ये घुसल्यावर पण अं, लांबपर्यंत पळतील म्हणतात त्यांना.
पळते ना. आता त्या बंगल्यापर्यंत एक गाडी गेली आणि त्या बंगल्याच्या पलीकडे गेली आता एक जस्ट पाच मिनिटापूर्वी.
हा हा बर बर बर
एक गाडी आहे ही राऊंड सोडून इकडे आली बघा. आणि आता तर तुम्ही बघितली तर अनुभवली ही.
हा हा तिथं हा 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 म्हणजे त्यांना फक्त पळायचं एवढं डोक्यात असतंय बैलांना.
हा, असं होतंय. पळत पळत हा डोक्यात आहे.
हा हा
हा, आता ही ही सारखी बनेल घातल्यात ना, ते ह्या जोडीची मला हे आहे ती पोरं, त्यांची एक जोडी आहे.
हा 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 हा
मग आता एक साईडला का थांबले, अलीकडे गाडी येऊन म्हणून ती अशी गणेश थांबली तिथे.
हा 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 हा
हो का, आहे का तिथे ते राऊंडच्या अलीकडे आला, आता परत माघार नाही.
हा
आता राऊंडच्या अलीकडे आली, आता परत राऊंड मध्ये नाही.
एक गाडी इकडे जर आली
हा, आता ही काय इथं चालते.
जरा तिकडच.
हा बघा, ही बघा.
हा एकंदरीत आपण बघू शकता की Solapur Times च्या लाईव्ह मध्ये बैलगाडा शर्यतीचा थरार चालू आहे. लोक कडेला उभारलेत, काय काय बैल ट्रॅक चुकून पळून अं, त्यांच्यामध्ये येत आहेत. काय काय बैल अचानक ट्रॅक सोडून पळून अं, माणसामध्ये घुसायला लागली ती. एकंदरीत खतरनाक पद्धतीनं बैलगाडा शर्यत सुरू आहे. बैलासांना काय काय ठिकाणी लागतोय पण आता हिथनं आता बैल सोडणार आहे ती. बघा कशा पद्धतीने सोडतात.
बैल सोडले तर त्यांच्या मालकांना उत्सुकता असते कसा बैल पळतोय. आणि पुन्हा अ, नवीन नवीन राऊंड या ठिकाणी सुरू होत आहेत. अशी- अतिशय शिस्तीचं असं नियोजन, नेटकं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खर तर ज्या ठिकाणी बैल आहे ती त्या ठिकाणी उभारणं चुकीचं आहे. त्यासाठी त्यासाठी आपण जरा थोडंसं लांबून लाईव्ह करण्याचा प्रयत्न करूयात. अतिशय सुंदर पद्धतीची बैलगाडा शर्यत या ठिकाणी सुरू आहे.
अहो ही गाडी
आमचा फोटो काढ.
गाडी क्रमांक तेहतीस मध्ये सुंदर गाडी पळाली.
पण आपल्याकडे येत नाही आज आपल्याकडे पळायचं,
आली तर काय करायचं?
पळायचं कोणीकडे बघते दिसते पळ तिकडे आली तर इकडे पळायचं.
हा.
तरी इकडे मोड पळता बघ तुम्ही.
अतिशय सुंदर. कधी कधी जखम जखमी पण होत असतील माणसं.
होते जखम होते ती.
होतेत ना? बरोबर. खर तर चुकीचं वाटत आहे का तुम्ही या ठिकाणी थांबले? म्हणजे मी पण थांबलो सोडा. हे असं थांबणं
आपण नाही, चुकीच नाही, चुकीच नाही आपल्याला. आपण साईडला आहे ना, साईडला आहे आपण एक गाडी.
हा हा साईडला आहे. त्यांचं चुकीचं आहे त्या कडुसांचं.
ते आपण चुकी जायला कवा इकडे येईल का सांगता येत नाही.
हा, ते बघा काळ्या पॅन्टवालं मांडी घालून बसायला लागले.
हम्म. त्याला पळायला कळायला नाही ते गाडी आल्या इकडे पण.
हा, गळ्या लिहिला गांडपट. अतिशय सुंदर अ, कुस्त्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि बैलगाडा शर्यतीसाठी खर तर आजही अ, शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेला आहे. कामधंदा सोडून खर तर हजारोंची गर्दी या ठिकाणी अ, मोहोळ तालुक्यातील पेनूर या गावात सध्या बैलगाडा शर्यतीच्या निमित्ताने जमा झालेली आहे.
इकडे बघा बघा.
सगळीच बैल इकडे येत नसतील.
होते ना, वाटत नाही.
अजून एक राऊंड त्या ठिकाणी अ, पूर्ण झालेला आहे. एक किलोमीटर एक किलोमीटरचा ट्रॅक आहे का?
एक किलोमीटर काय?
जवळपास एक किलोमीटरचा ट्रॅक बनवण्यात आलेला आहे. विविध ठिकाणी उत्कृष्ट पद्धतीचे सूत्रसंचालक आहेत. कुठलं गाव तुमचं?
माझं गाव विटे.
विटेचाव का? बरं बरं. बघायला आलाव का बैल आहे ती तुमची?
आपला बैल आहे.
हा या इथं ह्या स्पर्धेला मोठी मोठी पण म्हणजे फेमस बैल जोडे आले असतील, आलेत ना? कोण जिंकेल काय आता सांगता येते? येत नाही.
अजून फेर आहे दुसरा.
आता किती राऊंड झालेत?
हा एकेचाळीसावा चालू.
हा हा टोटल किती येते?
टोटल बावन्न काय तर आहे.
हा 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 Solapur Times च्या लाईव्हमध्ये आपण इथेच थांबूयात आणि एकंदरीत अ, बैलगाडा शर्यतीचं थरार सुरूच राहील. Solapur Times च्या लाईव्हमध्ये थांबूयात. स्पेशल रिपोर्ट घेऊन येतोय. नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, एकंदरीत स्पर्धेचं काय वैशिष्ट्य आहे, त्या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात.